शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय ते लाखो रुपयामध्ये आहे आणि शासनाकडनं दिली जाणारी जी मदत आहे ती अतिशय अत्यल्प स्वरूपाची आहे. मगाशी एक शेतकरी उद्वेगनं म्हणत होता की तुम्ही जर हेक्टरी साडेआठ हजार रुपये एका हेक्टरला देणार असाल तर एका एकराला आम्हाला तीन हजार चारशे रुपयेच मिळतात. तीन हजार चारशे रुपयामध्ये आमचं जे सोयाबीन आता खराब झालं ते बाहेर काढायचं म्हणलं तर त्याला मजुरी सहा हजार रुपये लागते. मग ही तीन हजार चारशे आमच्या काय कामाला येणार आहेत? तर त्या शेतकऱ्यांनी एकच कळकळीची विनंती केली की बाबा पंजाबसारखं राज्य जर तुमचं पन्नास हजार रुपये एका हेक्टरला देत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यांना सुद्धा पन्नास हजार रुपये तरी किमान द्यावे, ही अपेक्षा त्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर शेतकरी म्हणाले की बाबा आम्हाला तुम्ही कर्जमाफीचा आश्वासन, आम्ही मागितली नव्हती तुम्हाला कर्जमाफी, पण तुम्ही आम्हाला वचन दिलं, तर त्या वचनाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला मतं टाकले, तुमचं सरकार आणलं बहुमताचं, आता ते वचन पूर्ण करा. मुख्यमंत्री महोदय म्हणले होते की आम्ही योग्य वेळी करू. मी काल मुख्यमंत्र्यांना म्हणलं की साहेब ती योग्य वेळ हीच आहे आणि तुम्ही आज त्या, आज त्या गोष्टीचा निर्णय घ्या आणि कर्जमाफीची घोषणा करा. मुख्यमंत्री म्हणलेत की त्यांचे मंत्री पाहणी करणार आहेत आणि दोन दिवसाच्या नंतर ते काय आहे ते त्यांची मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर निर्णय घेणार आहेत. आमची आशा आहे सगळ्या शेतकऱ्याची आमची की ती तशा पद्धतीचा निर्णय तिथं होईल. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्धवजींनी जी वाहून गेलेले जनावरं असतील, त्यांची खरडून गेलेली जमीन असेल, परत त्याचबरोबर तुमचं बुजलेली विहीर असेल, तर ह्याच्या बाबतीत सुद्धा सरकारनं एक वेगळ्या प्रकारची योजना करावी अशी मागणी. आणि हे सगळं करायला आम्ही सरकारला भाग पाडू, त्यासाठी रस्त्यावर उतरायची वेळ आली तर मी रस्त्यावर उत-, उतरेन तुमच्यासोबत, इतकं आश्वासन उद्धवजी ठाकरे साहेबांनी सगळ्या शेतकऱ्यांना दिलंय. आणि जाता जाता एक अपील केली की आपण बघताय काल म्हात्रेवाडीमध्ये त्या ठिकाणी आत्महत्या झाली, त्याच्यानंतर बार्शी तालुक्यातलं गाव आहे दहिटणा, तिथं त्या ठिकाणी आत्महत्या झाली, परत कारीमध्ये नारीमध्ये आत्महत्या झाली. अशा पद्धतीनं आत्महत्या शेतकऱ्याच्या लक्षात यायलाच्या नंतर ह्याच्यातलं दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तो शेतकरी त्या आत्महत्येच्या चिठ्ठीत लिहून ठेवतोय की मुख्यमंत्र्यांनी माझ्या लेकराच्या शिक्षणाचं बघावं, तो शेतकरी त्याच्यात लिहितोय की खासदार आमदारांनी माझ्या परिवाराला मदत करावी. मला सांगा, इतकी विदारक परिस्थिती असेल तर ह्या शेतकऱ्याला आपण मदत केली पाहिजे का नाही? म्हणून तुमच्या माध्यमातून कळकळीचं आव्हान आहे सरकारला की तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि कृपा करून त्या शेतकऱ्याला जगण्यासाठी मदत करा. भले तुम्हाला कर्ज काढायची वेळ आली तरी बेहत्तर, पण मदत करा, ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि आज उद्धवजींनी ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन केलं की बाबांनो आम्ही तुमच्यासोबत आहेत, तुम्ही.